Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मस्त. आपण आपले आजूबाजूला बघतो, आपल्याला काही लोक खूप आवडतात. आपण म्हणतो, हां, किती strong आहे तो. आपल्यालाही सर्वांना तसं बनायचं आहे. Am I right? त्यामुळे आपल्याला strong बनायचं आहे. Strong म्हणजे इथे फक्त फिजिकली नाही म्हणत मी. तुम्ही बोलताना, तुम्ही चालताना हे तुमचं स्ट्रेंथ दिसायला पाहिजे. आता आपण strong बनायचं म्हणजे आपल्याकडे काय काय गुण आपण डेव्हलप करायला पाहिजे. पहिलं धैर्य. कशालाही घाबरायचं नाही. एक झुरळ दिसलं तरी नाही ते घाबरणारे लोक आहेत. हां, धैर्य पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे स्वतःमध्ये आणि हसतमुख असायला पाहिजे. कायम रागीट चेहरा नाही ते एवढ्या आट्या घालून नाही नाही हां, हसतमुख असा, धैर्य असू देत, आत्मविश्वास असू देत, ह्या गोष्टी असायला पाहिजे. ह्याच्याशिवाय आपण लोकांबरोबर वावरताना आपण रिलायबल असायला पाहिजे. म्हणजे कोणीही काही हे काम कर म्हटलं तर लगेच तर काम झालंच, एवढा आपल्यावर विश्वास पाहिजे. आपण रिलायबिलिटी ठेवायला पाहिजे. आता ह्या गोष्टी आपण कशा मिळवायच्या हो म्हणाल. आता धैर्य, धैर्य म्हणजे काय? फिअरलेस राहणं. अहो कशाला घाबरता? कोण काय करणार? घाबरणं सोडून द्या ना. आणि घाबरला की काय होते? अहो बळी कधी कोणाचा दिला जातो? बकरीचाच बळी दिला जातो जातो ना. कधी तुम्ही ऐकले का वाघाचा बळी दिला, सिंहाचा बळी दिला? नाही. बकरी का? बकरी घाबरट, हा, धैर्य नाहीये तिच्याकडे, त्यामुळे ती वीक आहे, म्हणून बळी बकरीची दिली जाते. कधी कोणी सिंहाची बळी देत नाही, वाघाची बळी देत नाही. त्यामुळे तुम्ही वाघ बनायचं, सिंह बनायचं, बकरी बिलकुल बनायचं नाही. तुमचे आजूबाजूला लोक असतात, तुम्ही बघा ना लोक कशी वागतात, कशी बोलतात, त्यातले फरक बघा, जाणवेल. त्यामुळे आपण कायम be bold, be courageous आणि हे बोल्डनेस आणि करेज कसं येते आपल्याला? आपण काही गुण डेव्हलप करायला पाहिजे. आपण ट्रुथफुल असायला पाहिजे. आपण खोटारडे असून चालत नाही. तुम्ही खोटं बोलत गेलात तर तुम्हाला कधीच धैर्य येणार नाही, तुम्हाला कधीच आत्मविश्वास येणार नाही. मी जे काही बोलते तशीच मी आहे, त्यामुळे मला हे धैर्य मिळते. किंवा मी जे काही घडते आहे तर आहे तसं बोलते, त्यामुळे मी घाबरत नाही कोणालाही. त्यामुळे ट्रुथफुल राहावा, खरं आहे तसं वागा, कोणालाही फसवू नका, रिलायबल राहावा, खोटं बोलत जाऊ नका. खोटं बोललं की काय होणार? दुसऱ्या दिवशी दुसरा माणूस म्हणतोय काल असं बोलला, किती खोटं बोलते, मग त्यांचा आत्मविश्वास राहील का? नाहीये. त्यामुळे आपण courageous व्हायला पाहिजे. ते आपल्याकडे बऱ्याच पॉझिटिव्ह क्वालिटीज आपण डेव्हलप करायला पाहिजे. ह्या पॉझिटिव्ह क्वालिटीज डेव्हलप केल्या की आपण धैर्यवान बनतो. आपल्याला धैर्य असते, आपण घाबरतच नाही. आपण काय खोटं बोललो, काय केलं, कशाला घाबरायचं? आणि कॉन्फिडन्स, आत्मविश्वास, I can, I will, हा आत्मविश्वास पण आपण डेव्हलप करायला पाहिजे. आणि तुम्हाला करेज आलं, नॅचरली आत्मविश्वास येतोच. आणि बी रिलायबल म्हणजे कोणी तुमच्यावर विश्वास टाकावा असं वागा. नाही ते कधी काय होते, आपण सांगतो कोणालाही काही, हां मला अमुक अमुक आणून दे, पण तो आणतच नाही, हो विसरलो की हो म्हणतो. ह्याला रिलायबिलिटी म्हणायचं का? किंवा हे कोणालाही सांगू नकोस म्हणतात, तो सगळ्यांना सांगून टाकतो. नाही, असल्या गोष्टी करायच्या नाही. आणि आपला चेहरा कायम प्रसन्न ठेवायचा. प्रसन्न म्हणते मी, हसरा पण प्रसन्न. हसरा म्हणजे ही करून हसत बसायचं नाहीये, मग म्हणतील बहुतेक मेंटल पेशंट आहे म्हणून. हां, हसरा म्हणजे रागीट नव्हे, हे नव्हे, असं. ह्या गोष्टी आपण डेव्हलप करायच्या आयुष्यात. मग कोणी काही म्हणेल, कोणी काही म्हणाला तरी लगेच मनाला लावून घ्यायचं नाही. मी सांगितले तुम्हाला, देवानं दोन कान दिलेले, एक ऐकायला, एक नको तर बाहेर सोडायला. त्यामुळे काही कोणी म्हटलं तरी मनाला लावून घ्यायचं नाही.
ताप स्वतःला करून घ्यायचा नाही, दुसऱ्यालाही ताप द्यायचा नाही, स्वतःलाही ताप करून घ्यायचा नाही. कोणी काही बोलला, वेडवाकडं बोलते, कोणी इकडचं तिकडे मागे हे करते, अशा वेळी शक्य असला ते तिथला तिथे बोला, पण फर्मली बोला, नाही ते सोडून द्या. तुझं तू तुझं तुला देव बघेल म्हणा आणि तुमचे वाटेवर तुम्ही जावा. आणि हे सगळं करताना आपल्याला देवावर विश्वास ठेवायला लागतो. आता देवावर का विश्वास ठेवायचा? ओके, मी व्यवस्थित केला की देव माझे पाठीशी आहे आणि तुमची भीती सुद्धा घालवायला हे एक प्लस पॉइंट आहे. देव आहे, देव माझे पाठीशी आहे, त्यामुळे मला घाबरायचं काही कारण नाही. मला बिलकुल मी घाबरणार नाही का? मी काही कोणाचं वाईट केलेलं नाहीये आणि देव माझे पाठीशी आहे, हे त्यामुळे तुम्ही मनात ठेवून घ्या. इवन देवावरचा विश्वास सुद्धा हा आपल्यासाठी आहे. काही लोक म्हणतात मला देवावर विश्वास नाहीये, अमुक नाहीये, तमुक नाहीये, पण मी म्हणते ते आपलं भलं होत असलं तर तुम्हाला देवावर विश्वास ठेवायला काय चूक आहे? आणि तुम्ही देवावर विश्वास ठेवून बघा ना, कित्येक वेळेला गोष्टी चांगल्या बनतात. आपल्या हातात नसते, बऱ्याच गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नसते, तरी तर चांगलं घडत जाते. तेव्हा आपण म्हणतो हा देवानच पाठवलं ह्याला, देवानं ह्या रूपानं ह्या माणसाला पाठवलं. अचानकपणे कोणतर तुमच्या मदतीला येते, उभं राहते, तुमचं काम होऊन जाते. ह्याला कारण कोण? अशा वेळी मी म्हणते देवावर आपली श्रद्धा असली, देवावर विश्वास असला की आपलं काम सोपं होऊन जाते. कुठलंही कार्य बघा व्यवस्थित छान झाल्यावर आपण म्हणतो यो तर देव होता पाठीशी म्हणून सर्व काही घडलं. त्यामुळे देवावर विश्वास ठेवा आणि courageous राहावा. घाबरू नका कशालाही. आपण काही चूक करत नाही, आपण कोणाचं वाईट करत नाही, आपल्याला घाबरायचं काहीही कारण नाही. त्यामुळे be courageous, कॉन्फिडन्स तरी करेज आल्यावर कॉन्फिडन्स आपोआप येतेच. ह्याच्यासाठी तुम्हाला गरज असलेल्या स्किल्स असू देत, नॉलेज असू देत, शिकून घ्या. का म्हणजे त्या नॉलेजमुळे तुम्हाला कॉन्फिडन्स येते आपोआप. आणि आयुष्यभर आयुष्यभर मी सांगते, आपण शिकत राहायला पाहिजे आणि बिझी राहायला पाहिजे, तर का नाही आपण आनंदी राहतो आणि खूप सुखात राहतो, समाधानानं राहतो. एवढ्यासाठी आयुष्यभर शिकत राहायचं. शिकत राहिलं की नवीन शिकण्यात आपला वेळ जातो आणि त्याच्यामुळे आपल्याला उत्साह येतो, आपण आनंदी राहतो, आपण सुखी राहतो. ह्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे हे एवढं मला नक्की कळवा. अच्छा, have a good day.